नमस्कार, मी चंद्रशेखर जाधव आपल्या सर्वांचं Aapli Mahasatta या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आजचा हा विषय आहे, हा विषय असा आहे की कुरार पोलीस स्टेशनच्या समोर जवळजवळ शंभर लोकांनी धरणा आंदोलन केलं होतं. हे सर्व फेरीवाले होते. कुरारमध्ये अ, रोज व्यवसाय करणे, छोटा मोठा व्यवसाय करणारे हे फेरीवाले यांना या कुरार पोलीस स्टेशनमध्ये बाहेरच अडवलं गेलं आणि या सर्व अ, फेरीवाल्यांचा कुरार पोलीस स्टेशनच्या मार्फत अ, व्हिडिओ शूटिंग करण्यात आलं आणि त्याचबरोबर इथे काही पत्रकारसुद्धा उपस्थित होते, त्यांचाही व्हिडिओ काढण्यात आलेला आहे. अ, मुळातच या फेरीवाल्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही अ, रोज इथे व्यवसाय करतो, कुठल्याही प्रकारचा ट्रॅफिकला आमचा अडथळा नसताना आम्हाला हा रोजीरोटीचा व्यवसाय करत असताना पोलिसांनी मारहाण केलेली आहे, काही पोलिसांनी मारहाण केलेली आहे आणि याबाबत जाब विचारण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. आणि यासाठी कुरार पोलीस स्टेशनमधून आज अ, जे सिनियर आहेत ते सिनियर अतिशय चांगले सिनियर या पोलीस स्टेशनला लाभलेले आहेत. असं असताना अ, या ठिकाणी त्या फेरीवाल्यांना बाहेरच अडवून पांगवण्यात आलेलं आहे. खरं तर त्यांचं म्हणणं काय आहे हे ऐकून घेणं आणि शांततेच्या मार्गाने हा प्रश्न सोडवणं हे पोलिसांचं मला वाटतं कर्तव्य होतं, पण तशा प्रकारचं काही घडलं नाही असं मला वाटतं. तर त्यामुळे आज फेरीवाले हे फारच अ, चिंताग्रस्त आहेत आणि त्यांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची भावना पोलिसांच्या बद्दल निर्माण झालेली आहे आणि म्हणून या ठिकाणी आजचं हे आंदोलन एक अतिशय वेगळ्या पद्धतीचं आंदोलन हे अ, फेरीवाल्यांनी या ठिकाणी केलेले आहे. घोषणाबाजी करून त्यांनी आपली एकजूट ही दाखवलेली आहे. अशा प्रकारच्या बातम्या या चॅनलवरून पाहण्यासाठी आपल्या सर्वांना मी विनंती करतो की या अ, Aapli Mahasatta या यूट्यूब आणि न्यूज चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, अशा प्रकारची आपल्याला मी विनंती करत आहे. धन्यवाद.